चाळीसगावला महाविकास आघाडीच्या वतीने युवकांसाठी नोकरी मेळाव्याचे आयोजन करण्यात आले होते. शहरातील राष्ट्रीय विद्यालयाच्या प्रांगणात देश विदेशातील जवळपास पंचेचाळीस कंपन्यांनी एकाच वेळी एकाच ठिकाणी नोंदणी, मुलाखत घेऊन नियुक्तीपत्रक देण्यात आले. यावेळी महाविकास आघाडीचे तालुक्यातील जवळपास सर्वच नेते उपस्थित होते.
मला असं वाटतं की या नोकरी मेळाव्याच्या माध्यमातून अशा आपल्या हजारो युवा युवतींना आपण एक प्रामाणिक प्रयत्न करतोय की बेचाळीस पेक्षा जास्त कंपनीज, तीन हजार पेक्षा जास्त व्हॅकन्सीज साठी आज निवड करण्यासाठी या ठिकाणी आलेले आहे. जर चाळीसगावचा तरुण वाळूज एमआयडीसीला गेला तर वाळूजमध्ये चाळीसगावचे पाच मुलं काम करतायत, हे रेफरन्स घ्यायचे तुम्हाला मदत करतील. समजा वापीला गेला, मग पुढे समजा सुरतला गेला, मग नाशिकला त्यांच्या सातपूर एमआयडीसीत गेला, मग अंबड एमआयडीसी गेला, चिकलठाणा एमआयडीसी मध्ये गेला, वाळूज एमआयडीसी मध्ये गेला, जळगावच्या एमआयडीसी मध्ये गेला, धुळ्याच्या नरडाणा एमआयडीसी मध्ये गेला. तर आम्ही काय केलं, चाळीसगावचे पासआउट झालेल्या तरुणांचे नंबर मिळवले, जे पासआउट उद्योग काम करताय, म्हणजे किमान आपल्या गावचा माणूस आला, तरुण आला, तरुणी आली, म्हणजे त्याला तो रेफरन्स देतो.
इयत्ता बारावीमध्ये सायन्समध्ये शिकत होते रावी कॉलेजमध्येच. तर माझ्या मनात खूप शंका होतात की मला जॉब भेटेल की नाही, कारण की घरची परिस्थिती तशी कटकसरीची होती. तर मग उमेश दादांचं एक पडलं की त्यांनी एक सेमिनार ठेवला रावी कॉलेजमध्ये मुलींना आणि मुलांना प्रोत्साहित करण्यासाठी, युवकांना एक संधी देण्यासाठी. तर मला इथे संधी भेटली, मी इंटरव्ह्यू दिला आणि तो मी पास झाले. त्याबद्दल उमेश दादांचे खूप खूप आभार. त्यांनी माझ्यासारख्या मुलींना इथे आणलं, त्यांच्या पायावर उभं करण्याची संधी दिली, त्याबद्दल मी उमेश दादांचे खूप खूप आभार मानते आणि त्यांचं आयुष्य नेहमी चांगलं सुरळीत जावं ही देवाकडे प्रार्थना करते.
मला व्हॉट्सअपच्या माध्यमातून, ग्रुपच्या माध्यमातून मला याच माहिती कळलं की उमेश दादांनी महानोकरी मेळावा ठेवलेला आहे. तर त्याच्यात माझी संधी झाली की मी आणि आणि बरेचसे मुलं आहेत की त्यांना नोकरी संधी मिळालेली आहे.
नोकरीसाठी आलो होतो. महिंद्रा, मला इथं नोकरी मिळाली महिंद्रा महिंद्रामध्ये. चांगल्या प्रकारे पगार असणार आहे. तरी माननीय खासदार उमेशदादा पाटील यांचे मी आभार मानतो.